नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढ फळबाग शेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पेरू बागेमध्ये आहोत. ही पेरूची बाग 3.5 महिने कंप्लीट झालेले आहेत. आता 3.5 महिन्यानंतर या झाडाची ग्रोथ तुम्ही पाहू शकता. जवळपास किती फांद्या फुटल्यात जवळ घेऊन दाखवतो मी. 8, 9, 10 अशा जवळपास एका पेरूला फांद्या फुटलेल्या आहेत. पूर्ण बागेचं परिस्थिती सध्या चांगली आहे आणि तुम्ही पाहू शकता. आणि दुसरं मेन म्हणजे सांगायचं झालं की आता आपल्याला आता कालच अमावस्या झालेली आहे आणि काल मी शेंडा खुडण्याचं आणि जे छोटे छोटे पेरू आलेले आहेत ते खुडून घेतलेले आहेत पूर्णपणे बागेचे. आता त्यानंतर मला एक फवारणी घ्यायची. आता ती कोणती फवारणी घ्यायची मी तुम्हाला सांगतोच. आणि जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता त्याआधी मी एक गोष्ट सांगतो की आपल्या झाडाला रोगराई झाली का नाही हे पाहायचं असेल तर काय करायचं की आता हे झाड आहे, आता झाडाला काय करायचं, असं पकडायचं खाली आणि पकडल्यानंतर असं हलवायचं आणि साईडला असं घोंगट उडाल्यागत, म्हणजे जे असं थोडं थोडंसं फुफाट्या टाईप जर उडाल्यागत दिसलं. आता हे आपलं जास्त फुफाट्या टाईप दिसत नाही, कारण की काय होतं की जे बारीक किडे असतात, जे किडे असतात ते उडून जातात गोंगाटमुळं, बारीक बारीक जे पानाला ह्याला खातात. कारण हे झाड सध्या निरोगी दिसतंय, बाकीची झाडं तसे आहेत आणि एखादं अर्ध्या झाडाला झालेलं आहे, असं नाही की झालेलं नाही, कारण की मी चांगलंच झाड दाखवतो असं पण होऊ शकतं काहींचा समज, तसं बरोबर आहे त्यांचं. कारण की बाकीचे झाड पूर्ण झाड दाखवल्यानंतर एखादं झाड मी तसं दाखवतो मी तुम्हाला. आता सध्या आपल्याला काय करायचं आहे की कोणती औषध फवारणी करतोय मी याविषयी आहे. आता असं केल्यानंतर जे घोंगट उडलं नंतर समजून जायचं की आपल्या झाडाला रोगराई जडलेली आहे आणि ती जडलेली असेल की आपण लगेच एक फवारणी घ्यायची. पूर्ण जो झाडाचं पान आहे, पानाला पाहायचं. आता तुम्हाला एक जवळ दाखवतो, आपल्या झाडाला पण झालेलं आहे. आता तुम्ही या पानाला पाहू शकता. आता तुम्हाला दिसेल याच्या वरती थोडंसं असं काळे काळे किडे आहेत, जास्त नसल्यामुळं ते घोंगट उडलं नाही, थोडं झालेलं आहे. पण बरे आपण की टायमिंगला लक्ष देतोय, ही गोष्ट चांगली आहे. आणि याच टायमिंगला आपल्याला औषध फवारणी करायची आहे आणि रेग्युलरली आपल्याला दर महिन्याला फवारणी केल्याचा हाच फायदा राहतो. आणि जे कीटकनाशक बुरशीनाशक ही फवारणी जास्त काही महाग नसते आणि आपले छोटेसे झाडे असते त्यामुळे छोट्या झाडात ही फवारणी होऊन जाते. आणि आता अजून एक लक्ष द्यायचं आहे आपल्याला. आता फवारणी करत असताना काय करायचं, आता तुम्हाला मी सांगतो आधी औषध कोणतं कोणतं आणलेलं आहे.
आता हे चार्ली नावाचे हे कीटकनाशक आहे झाडाची ग्रोथ होण्यासाठी आणि सगळ्यात बेस्ट माझं हे औषध कॅनन नावाचं हे कीटकनाशक तुडतुडे वगैरे बऱ्यापैकी रोगराई ही औषधाने म्हणजे जे आळी परत पानाचं हिरवेपणा असं आणण्यासाठी हे औषध सगळ्यात बेस्ट आहे. आणि हे औषध 30 ml एका पंपाला घ्यायचं. आता माझा पंप 15 लिटरचा आहे आणि ही 30 ग्रॅम एका पंपाला ताकद नावाचं टाटा कंपनीचं आहे. ही बुरशीनाशक आहे. जे बुरशी तुम्हाला सांगितलं की जे आपण कोंब वगैरे खुडतो, जर पेरू खुडतो त्याला बुरशी लागू नये, झाडालाच बुरशी लागू नये, त्यासाठी ही औषध फवारणी मला करायची आहे. आता पंपामागे कसं करायचं मला, आता जी चार्ली नावाचं जी पहिली डबी दाखवली त्याच्या खाली एक चमचा भेटतो, तो चमचा एका पंपाला एक टाकायचा आहे. आणि त्याचबरोबर हे कॅनन नावाचं आहे ते आपल्याला 30 ml आता हे सांगितलेलं आहे. जे औषधं आणतो आपण त्यांच्याकडून लिहून घ्यायचं जर लक्षात राहत नसेल तर. आणि जे आता जे बुरशीनाशक आहे 30 ग्रॅम त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचं काय करायचं की जे आपली काडेपेटी असते त्याची 3 काडेपेटी आपल्या दर पंपाला टाकून द्यायची. चांगलं मिक्सरण करायचं. मिक्सरण केल्यानंतर काय करायचं की पूर्ण झाड ओलं झालं पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि जास्त काय होतं आता गारठ्याचे दिवस येते, दव वगैरे पडण्याचे चान्स राहतात आणि पाल ओलं असेल तर त्यावर फवारणी लगेच घ्यायची नाही, थोडंसं सुकून द्यायचं पाला वगैरे, पाल्यावर जास्त असं ओलं दिसलेलं नाही पाहिजे. त्यानंतर आणि ह्याची पण काळजी घ्यायची की जास्त वारा पण नाही पाहिजे, कारण त्याने औषध आपलं साईडला उडतं. एका साईडला जास्त वारा असेल की एका साईडनेच ही होतं औषध बसतं आणि दुसऱ्या साईडने बसायला गेलं की ते औषध उडून जातं. मग आपलं आपलं औषध पण वाया जातं आणि जास्त झाडांवरती नीट नाटकं फवारलं पण जात नाही. त्यासाठी जास्त हवा पण नाही पाहिजे आणि जास्त लवकर पण नाही पाहिजे. असं पाहिजे की 9-10च्या दरम्यान, या दरम्यानच आपल्याला औषध फवारायचं, कारण की त्या टायमिंगला ऊन वगैरे पडतं, जे दव वगैरे असतं ते निघून जातं आणि जास्त वारं नसतं. आणि दुपारनंतर काय होतं की जास्त वारं सुटतं, की वारं सुटल्यानंतर ते औषध व्यवस्थित काय बसत नाही. आणि औषध फवारताना कधी पण व्यवस्थित फवारत जा, जास्त घाई करत नका जाऊ, कारण की छोटं झाड असतं, तुम्ही म्हणतात होऊन जातं. आता ज्यावेळेस अजून छोटं होतं, याच्यापेक्षा छोटं होतं त्यावेळेस माझं 5 पंपात भागत होतं. आता मी जे औषध आणलेलं आहे ते थोडंसं जास्त आणलेलं आहे, कारण की आपलं झाड पण मोठं झाले आहे. आता एकाच झाडाला जवळपास 9-10 9-10 फांद्या फुटलेल्या आहेत. नवीन फांद्या, नवीन पाला, नवीन जी झाडाची ग्रोथ चांगली झाली म्हणल्यावर आता आपल्याला औषध पण चांगल्या प्रकारे फवारून घ्यायचं आहे. आणि पूर्ण नियोजनबद्ध आपल्या झाडाची निगा राखायची आहे. आता पुढचं झाड पण पाहू शकता कशा प्रकारे झाले.
पूर्ण बागेची सध्या चांगली परिस्थिती आहे, कारण की पूर्ण बागेला आपण चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. पूर्ण बागेला व्यवस्थित नीटनाटका पूर्ण झाडागणी जाऊन पाहायचं की काय परिस्थिती आहे. एका झाडाला जर रोगराई नसेल तर दुसऱ्या झाडाला असणार नाही असं नाही की पूर्ण झाडाला आपण पूर्ण वेढा द्यायचा. वेढा दिल्यानंतर मध्ये आधी पाहायचं, कडेचे झाडं मधले झाडं असं टप्प्याटप्प्या पाहायचं की एका साईडला एखाद्या दिवस रोगराई होतं, एका साईडला होत नाही. मग तुम्ही तिथंच वेढा देताय आणि तिथंच वेढा दिल्यानंतर तुम्हाला असं जाणवतं की आपल्या झाडाला सध्या रोगराई झालेली नाही. पण तसं काय करायचं नाही, पूर्ण झाडाला वेढा द्यायचा. दिल्यानंतर मग आपण ठरवायचं की आता आपल्या झाडाला फवारणी घ्यायची का नाही. म्हणजे काय होतं की जास्त झाड खराब होण्याच्या आधी आपण जर फवारणी वगैरे घेतली तर झाड खराब होत नाही, झाडाची ग्रोथ पण चांगली होती आणि फुटवा पण चांगल्या प्रकारे होता. तर तुम्ही पाहू शकता की झाडाला कशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे. औषध फवारताना पण काळजी घेत जा, कारण की तुम्ही औषध वाचवायला जाऊ नका. औषध चांगल्या प्रकारे फवारा. छोटे झाड आहे म्हणून तुम्ही पटापटा हाणायला जाता असं काही करू नका. पूर्ण झाड ओलं झालं पाहिजे याची काळजी घ्या. आणि जर औषध जो हाणतोय त्याच्या मागे एक जण पायाला ठेवा मध्ये आधी, कारण काय होतं की औषध काय शेतकरी काय करतात की लवकर उरकण्यासाठी लवकर म्हणजे लवकर फास्ट औषध हाणायला पाहतात. मग तसं काय करू नका, दमाने औषध आणा. आपलं झाड चांगलं झालं की आपल्या झाडाची ग्रोथ पण चांगली होणार आणि ग्रोथ चांगली झाली की आपल्या झाडाला फळे पण चांगले लागणार आणि फळे चांगले लागले की उत्पन्नही चांगलं होणार. आता सध्या काय झाले, आता ज्यावेळेस मी मागचा व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं 20 रुपये बाजार होता आणि त्याच्यानंतर पण बाजार खाली आले होते पेरूचे. पेरूचे बाजार जवळपास 12 रुपये 8 रुपयापर्यंत आले. त्यावेळेस काही शेतकऱ्यांनी पेरू काढून फेकून दिले. आता आपल्या मी काही दिलेले नव्हते. आता माझी एक शेवटची छाटणी राहिलेली आहे. त्या छाटणीमध्ये जवळपास माझा 8-10 टनापर्यंत जायला पाहिजे माल. सुरुवातीला ज्यावेळेस मी सांगितलं की 2.5-3 टनापर्यंत माझा माल गेलता सुरुवाती छाटणी चालू केल्यानंतर. आता शेवटची छाटणी राहिली आहे, पूर्णपणे ते पेरू काढायला आले आहेत आणि आता बाजारही चांगला झालेला आहे. 30-35 रुपयापर्यंत बाजारभाव झालेला आहे. तोच बाजारभाव आपल्या शेतकऱ्यांसाठी परवडण्यासारखा आहे. जास्तीची अपेक्षा करायची आता ही केलीच नाही पाहिजे, कारण काय होतं आपले 8 आणि 10 रुपयापेक्षा हा बाजार चांगला आहे आणि या बाजाराने पण पेरूला भाव पैसे चांगले होतात. त्यासाठी जास्त काय अपेक्षा ठेवायची नाही.
आता माझं 2 दिवसांनी त्यानंतर मी एक व्हिडिओ बनवतो, तो व्हिडिओ मी चॅनलवर पोस्ट करतो. पोस्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता. जर चॅनलवर नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तो तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.